दापोली तालुक्यातील कादिवली येथे जलसंधारण विभागाअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या साठवण धरण प्रकल्पाचे भूमिपूजन आज राज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते पार पडले. एकूण तेरा कोटी चव्वेचाळीस लाख तीन हजार चारशे सत्त्याण्णव रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे परिसरातील एकशे साठ हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असून धरणाची उंची बत्तीस मीटर आणि पाणलोट क्षेत्र एक पॉईंट पंचवीस चौरस किलोमीटर इतके आहे. लवकरच या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. या प्रकल्पाला दोन हजार अकरा साली प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. मात्र त्यावेळी काही कारणास्तव स्थानिक शेतकऱ्यांनी याला विरोध केला होता. त्यानंतर शेतकऱ्यांच्या अपेक्षांचा योग्य विचार करून मंत्री योगेश कदम यांनी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर या प्रकल्पाचा सातत्याने पाठपुरावा केला. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन धरणाच्या जागेचा फेरविचार करून नवीन जागेवर प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध मागे घेतला गेला आणि सर्वपक्षीय सहकार्याने प्रकल्पाला गती मिळाली. हा प्रकल्प म्हणजे केवळ पाणी पुरवठ्याचा नव्हे, तर शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारा उपक्रम आहे, असे राज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमात जलसंधारण विभागाचे अधिकारी, मृद व जलसंधारण विभागाचे प्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी बोलताना राज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रकल्पासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे आणि स्थानिक नागरिकांचे मनापासून आभार मानले. आपल्या सहकार्यामुळेच आज हा महत्त्वपूर्ण टप्पा गाठता आला आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले.
जेव्हा मी दोन हजार सोळाला दापोली मतदारसंघामध्ये सक्रिय झालो त्यावेळेस आपल्या ह्या कादिवलीच्या धरणाच्या बाबतीमध्ये एकदा चर्चा माझ्या कानावरती आली होती की अशा अशा पद्धतीचं इथे लघुपाट बंधाऱ्याच्या मार्फत एक योजना मंजूर आहे, एक साठवण तलाव इथे मंजूर आहे, परंतु स्थानिक काही अडचणीमुळे हा प्रकल्प काही पुढे जात नाही आहे. आणि मग त्यावेळेस माहिती घेतली होती आणि हा प्रकल्प झाला पाहिजे ह्याची ह्याचे प्रयत्न मी त्या दिवसापासून चालू केले होते. त्याचा मागचा उद्देश फक्त एकच होता, कारण शेवटी रामदासभाईंचं राजकारण मी लहानपणापासून पाहिलंय, कोकणासाठी त्यांची असलेली तळमळ ही मी लहानपणापासून पाहिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा मी पश्चिम महाराष्ट्र फिरतो, आम्ही विदर्भामध्ये फिरतो, आम्ही मराठवाडा फिरतो, या सगळ्या ठिकाणी जात असताना आज राज्यमंत्री म्हणून देखील संबंध महाराष्ट्रामध्ये दौरे करत असताना ठिकठिकाणी जसं आज आपण इथे तलाव करतो तसं जवळपास दो प्रत्येक दोन गावाच्या सोडून म्हणजे प्रत्येक दोन गावामध्ये अशी मोठी मोठी धरणं त्या प्रत्येक गावामध्ये आहेत, त्या प्रत्येक विभागामध्ये आहेत.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेती तिथे व्यवसाय म्हणून केला जातो. आज मराठवाड्यामध्ये शेती व्यवसाय म्हणून म्हणून केली जाते. आज विदर्भ विदर्भामध्ये देखील शेती व्यवसाय म्हणून केली जाते. आणि त्याला मोठा आधार हा म्हणजे पाण्याचा मिळतो. पाण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. पिण्याकरता पाणी तर लागतंच, परंतु एखादा व्यवसाय पण आणायचा असेल ना तर पाण्याशिवाय व्यवसाय देखील आणता येत नाही. आणि मग रामदास भाईंची तळमळ आम्ही पाहिली की उर्वरित महाराष्ट्रामध्ये तिथे सिंचनाचे प्रकल्प होत आहेत, मोठमोठी धरणं बांधली जात आहेत, पाण्याचा मोठा साठा होतोय आणि त्या पाण्याच्या आधारावर तिथे एम I D C होत आहेत, उद्योग येत आहेत, शेतकरी तिथे व्यवसाय करतायत. परंतु आमच्या कोकणामध्ये असे कुठलेही धरणं नाही, आमच्या कोकणामध्ये असं कुठलाही पाणीसाठा नाही. आणि पाणीसाठा नाही म्हटल्यानंतर शेती होत नाही, पाणीसाठा नाही म्हटल्यानंतर कुठला व्यवसाय होत नाही. मग त्यांच्याकडूनच शिकवण घेऊन मी दोन हजार दोन हजार सोळा साली सक्रिय झालो. त्याला असा एक निर्णय घेतला की आपण रस्ते, नळपाणी योजना, सभामंडप ही आपण करायची, ज्या तर मूलभूत सुविधा आहेत, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये धरणांची देखील कामं मी करणार, मी पाणीसाठा देखील करणार आणि माझ्या मतदारसंघामध्ये व्यवसाय आणणार, हे स्वप्न घेऊन मी राजकारणामध्ये उतरलेलो आहे. आपण सगळे लक्षात घ्या, मला कल्पना आहे की हा प्रकल्प दोन हजार अकरा साली मंजूर झाला होता. या अगोदर पण या धरणाचं भूमिपूजन झालेलं आहे, बरोबर आहे उन्मेषजी? हे दुसऱ्यांदा भूमिपूजन होत आहे. पण त्यावेळेला नेमकं त्यावेळेला धरण का नाही सुरू होऊ शकले ही अडचण आपण सम-, आम्ही नेत्यांनी समजून घेतली पाहिजे. शेतकऱ्यांना पाणी नको असं शेतकरी कधीच म्हणू शकत नाही, ग्रामस्थांना आम्हाला पाणी नको असं ग्रामस्थ कधीच म्हणू शकत नाही. मग नेमकी अडचण काय होती, त्या मुळाशी आपण गेलं पाहिजे, ती अडचण आपण समजून घेतली पाहिजे आणि ती अडचण आपण सोडवली पाहिजे, या मताचा मी होतो. आणि मग आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पहिल्यांदा आमदार झालो. आमदार झाल्याच्या नंतर जलसंधारणाच्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही बैठक घेतली, म्हणजे काही कालावधी गेला, परंतु ह्या विधानसभेच्या म्हणजे मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर हा विषय मी अतिशय गांभीर्याने मनावरती घेतला. संबंधित मी अधिकाऱ्यांसोबत बसलो, त्यांना म्हटलं जागेवरती तुम्ही शेतकऱ्यांसोबत बसा, तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना घेऊन बसा आणि तोडगा ग्रामस्थांनाच विचारा, ग्रामस्थ जो तोडगा सांगते तो तिथल्या तिथे मान्य करेल, त्या हिशोबाने आपण वाटचाल करा. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की धरणाची आपण जागा, जी जुनी जागा आपण संपूर्ण बदलली, दुसऱ्या ठिकाणी आपण धरण घेतोय, ज्या ठिकाणच्या जागेवर ना आपल्या कुठल्याही शेतकऱ्याला तिथे विरोध नाही. त्यांचं म्हणणं फक्त एकच होतं, जे योग्य होतं की अतिशय जादा किमतीच्या म्हणा म्हणणं म्हणणं चुकीचं राहील, परंतु जिथे मोठ्या प्रमाणात शेती होते, जिथे व्यवसाय म्हणून शेतीचा उपयोग त्या जमिनीचा केला जातोय, अशा जमिनीच्या ठिकाणी धरण करण्यापेक्षा ज्या जमिनी पडीक पडलेल्या आहेत त्या ठिकाणी जर का आपण धरण केलं तर शेतकऱ्यांचं जे चालू असली शेती देखील वाचेल आणि पाण्यासाठी देखील होईल. असा अतिशय चांगला तोडगा आपण काढलाय आणि जुन्या जागेवरती धरण न करता आता नवीन जागेवरती आपण धरण करतोय. आणि सर्वात प्रथम ह्या आजचं हे भूमिपूजन होत असताना मी सर्व शेतकऱ्यांना शब्द देतोय, होय योगेश तुम्हाला शब्द देतोय की आपल्या जमिनीचा मोबदला तुम्हाला दीड पावणे दोन वर्षाच्या आत मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
कोणावरती मी अन्याय होऊ देणार नाही, अजिबात नाही. असा कायदा, असा नियम असे आहेत की धरणाचं काम सुरू झालं तर शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही, असं अजिबात होणार नाही. इथे अधिकारी उपस्थित आहेत, इथे कंत्राटदार देखील उपस्थित आहे, इथे मी देखील उपस्थित आहे. मी तुम्हाला फक्त एकच उदाहरण देतो. मला वाटतं दोन हजार एकवीस साली, दोन हजार वीस एकवीस साली माझ्याच गावच्या शेजारी असलेल्या शिवतर गावामध्ये मी अशाच पद्धतीचा प्रकल्प मंजूर केला. त्या प्रकल्पाच्या बांधकामाला मी सुरुवात केली आणि आज दीड वर्षाच्या नंतर जवळपास दोन ते दीड ते दोन वर्षाच्या कालावधीच्या आतमध्ये त्या तिथल्या असलेल्या सर्व शेतकऱ्यांना जवळपास साडेनऊ कोटीचं वाटप मागच्या पंधरा दिवसापूर्वी ह्या मार्च महिन्याच्या शिमगोत्सवामध्ये आम्ही केलेलं आहे. कितीचं वाटप केलं? साडेनऊ कोटीचं वाटप केलं. सर्वात जास्त मोबदला त्या शेतकऱ्यांना मी मिळवून दिला आहे. त्या सगळ्या गोष्टी मी आता इथे जाहीरपणे बोलू शकत नाही, परंतु माझी शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, कोणी याच्यामध्ये अफवा पसरवेल, कोणी तुमच्यामध्ये गैरसमज पसरवेल, अरे बांधकामाला सुरुवात झाली, आता आपलं काय व्हायचं, आता आपल्या जमिनी गेल्या, आता आपलं पैसे मिळणार नाही, असे अजिबात होणार नाही. अधिकारी असतील, भूसंपादनाचे संबंधित सगळे अधिकारी घेऊन मी स्वतः पुन्हा गावामध्ये येतोय, सगळ्या शेतकऱ्यांसोबत मी स्वतः बसणार आहे आणि सगळी भूसंपादनाची प्रक्रिया मी स्वतः तुम्हाला समजावून सांगेन. एक एक दिवशी आपण कशी कशी कागदपत्र होतात, मोजणी कशी होते, त्याची नोटीस कशी निघते, तुम्हाला मोबदला किती मिळणार, ही सगळी सविस्तर चर्चा आठ तारखेच्या बैठकीमध्ये आपण स्वतः तिथे करू. आणि परंतु विश्वास ठेवा, कोणावरती मी अन्याय होऊ देणार नाही. जिथे मी एका माझ्या मतदारसंघामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये असलेल्या एका धरणाच्या प्रकल्पासाठी मी साडेनऊ कोटी भूसंपादनासाठी मी जर का आणू शकतो तर नक्कीच आपल्याकडे देखील जो काही जेवढा केवढा निधी लागू देत, दहा नऊ कोटी लागू देत किंवा अठरा कोटी लागू द्यात, हे सगळा निधी आणायची जबाबदारी माझी आहे. आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज जलसंधारण मंत्री शिवसेनेचे संजयजी राठोड साहेब आहेत, आज आपले एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब आहेत. सरकार आपल्या आपल्याला चिंता करायचं काहीच कारण नाही. म्हणून फक्त सरकार आपलं नाही तर उलट मगाशी जे सुरे साहेबांनी सांगितलं की आपल्या मतदारसंघाला पन्नास वर्षाच्या नंतर मंत्रीपद मिळालेलं आहे, तुमचा आमदार आता मंत्री आहे, म्हणून आता माझी जबाबदारी वाढते की माझी जबाबदारी वाढते, त्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा. आणि म्हणून आपण आज ह्या धरणाचं भूमिपूजन होत असताना कदाचित घाईने झालं असेल, कारण आपल्याला हा जो कालावधी आहे मे महिन्याचा आपल्याला वाया घालवायचा नाही. एक दीड महिन्यामध्ये जेवढं काम होईल तेवढं आपण करून घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन वर्षाच्या आतमध्ये आपण पाणीसाठा जर का आपण केला, आणि ती देखील माहिती आपल्याला मी सर्वांना मला द्यायची आहे की ह्या आजच्या ह्या कादोलीच्या धरणामुळे फक्त कादोली गावाचा पाण्याचा आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मिटणार नाहीये, आपल्या कुडावळे गावाचा देखील पाण्याचा आणि शेतकऱ्याचा प्रश्न देखील मिटणार आहे. अशा आपण कालवे आपण काढणार आहोत, तो कालवा आपण धानकोलीपर्यंत घेतोय, याचा सर्वात जास्त फायदा हा उन्मेषजी आपल्या धानकोली गावाला देखील सर्वात जास्त फायदा होणार आहे.
हे कालव्याचं पाणी इतकं चांगली जागा म्हणजे मला मी खरं तर ग्रामस्थांचं अभिनंदन केलं पाहिजे की आपण इतक्या वर्ष विरोध केल्यामुळे आज जी आपण साईट जी निवडली आहे ती ह्याच्या अगोदरपेक्षा अतिशय शंभर टक्के उत्तम साईट आपण निवडलेली आहे. आणि ती जागा ती उंचावर आहे, आपलं गाव खाली आहे. संपूर्ण पाणी जे आपल्या प्रत्येक धानकोलीपर्यंत असेल किंवा कुडावळेपर्यंत असेल किंवा आपल्या कादोलीपर्यंत असेल, आपण ज्या ठिकाणी सभा घेतोय या ठिकाणापर्यंत सगळं पाणी हे ग्रॅव्हिटीने येणार आहे. तुम्हाला पाणी लिफ्टिंगचा एकही खर्च येणार नाही, तुम्हाला पंपिंगचा काहीच खर्च येणार नाही, सगळं पाणी हे ग्रॅव्हिटीने येणार, येणार आहे. अतिशय चांगला मोठा फायदा आणि अतिशय सुंदर साईट आता आपण इथे निवडलेली आहे. आणि म्हणून आपल्या ह्या सगळ्या पंचक्रोशीला या धरणाचा फायदा होणार. मला वाटतं थोडा अर्ध वेळवी पण आहे, थोडा कुठे गेले सुनीलजी, थोडं वेळवीला पण थोडा फायदा आहे. दळ दळवी साहेबांनी आणि दळवी साहेब म्हणजे सगळे दळवी आपले सगळे मंडळीने अर्ध अर्ध आपल्या सहकार्य केलं म्हणून अर्ध पाणी पोचतंय तिकडे, काय अडचण नाही. मधुभाऊ आहेत मागे. तर बांधवांनो, आपल्या आपल्याला ह्या धरणाचा उद्देश किंवा पाणी ह्या तलावाचा उद्देश लक्षात घ्या. माझं स्वप्न ह्या दापोली मतदारसंघाला घेऊन फार वेगळं स्वप्न आणि मोठं स्वप्न आहे. मला फक्त रस्ते नळपाणी योजनापर्यंत आपल्याला सीमित राहायचं नाही. मी मगाशी जे सुरुवातीला सांगितलं, मला व्यवसाय आणायचे, मला इथे उद्योग आणायचे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मला इथे शेतीपूरक मला व्यवसाय उभे करायचे आणि त्यासाठी ही धरणं अतिशय महत्त्वाची. आणि फक्त आपल्याकडे नाही, आपल्या मतदारसंघामध्ये दापोली तालुक्यामध्ये भडवळे गावामध्ये देखील धरणाचं काम सध्या चालू आहे. तिथे आताच मी साडेतीन कोटीचा निधी आणलाय भूसंपादनासाठी, पुढचे मी साडेचार कोटी परत आणणार आहे पुढच्या दीड दोन महिन्याच्या आतमध्ये. जवळपास सात कोटीचं वाटप भडवळे गावामध्ये पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहे. त्यानंतर आपल्या खेड तालुक्यामध्ये असलं आंबोली म्हणून गाव आहे, त्या आंबोली गावामध्ये अशाच पद्धतीच्या धरणाचं काम बांधकामाला आपण सुरुवात केलेली आहे. त्याचा देखील भूसंपादनाला आपण सुरुवात केलेली आहे, त्याचा देखील निधी आपण आणलेला आहे. दापोली तालुक्यामधल्या पालगड गावाचं देखील धरणाच्या बांधकामाला आपण सुरुवात केली आहे, तिथे देखील भूसंपादनाचा निधी मी निम्मा निधी अगोदर तीस टक्के निधी येतो आणि उर्वरित सत्तर टक्के निधी हा नंतर येतो, तो तीस टक्क्याचा निधी देखील मी आणलेला आहे. आपल्या खेड तालुक्यामध्ये असलेलं वडगाव गाव म्हणजे सातारा जाय रायगड आणि साताऱ्याच्या हद्दीवरती असलेलं गाव, सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेलं गाव, त्या वडगाव गावामध्ये देखील पाण्याची भीषण समस्या होती, त्या ठिकाणी देखील आपण धरणाच्या बांधकामाला सुरुवात केलेली आहे. आता पुढची देखील मागणी आहे, प्रकाश कालेकर साहेब बसलेत, करंजाणीची मागणी आहे, कुडावळीची मागणी आहे. नक्कीच ह्या पुढची धरणं जी मंजूर होतील ती आपल्या सगळ्या धरणांना मंजूर हो, म्हणजे आपलं सातोडे देखील आहे, काय तालुका प्रमुखाच्या गावावरती अन्याय होऊ देणार नाही. आणि म्हणून आपल्याला ही सगळी प्रकल्प ही सगळी प्रकल्प शंभर टक्के मंजूर होतील आणि सगळे प्रकल्प करत असताना अर्थातच माझ्या मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ देणार नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि एकंदरीत आज आपल्या सर्वांना एवढाच मी विश्वास देऊ इच्छितो की आज ह्या धरणाच्या बांध धरणाच्या बांधकामाला ज्यावेळेला सुरुवात होईल त्यावेळेला आपल्या सर्व शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं. आठ तारखेला आपण बसणारच आहोत. प्रत्येक शेतकऱ्याची किती जागा जाते ती त्याला मोबदला कितीपर्यंत मिळू शकणार आहे, काही गोष्टी मी माईकवरती बोलू शकत नाही, काही पळवाटा आहे त्या व्यासपीठावर बोलू शकणार नाही. आठ तारखेच्या बैठकीमध्ये आपण चर्चेमध्ये आपण त्याच्यावरती आपण चर्चा करू, सविस्तर बोलू. परंतु आपण थोडा निश्चिंत राहा. परंतु आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, मी सरपंच असतील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, मान्यचं आपले सगळी मंडळी ज्यांच्या ज्यांनी ज्यांनी हा प्रकल्प होण्याकरता आपले उपसरपंच आहेत, आपल्या हनववाडीचे सगळे आपले सर्व ग्रामस्थ आहेत, सगळ्याच वाडीचे सर्व ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो की आपण आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलात आणि आपण जे सहकार्य आज आपण केलेलं आहे तसंच सहकार्य भविष्यामध्ये देखील आपल्या सर्वांकडून अपेक्षित आहे. आणि समजा काही अडचण आलीच तर मी आपल्या संपर्कामध्ये असेलच, आपले पदाधिकारी आपल्या संपर्कामध्ये असतीलच. कोणाकडे आपण जा, नक्कीच कोणावरती अन्याय होत असला असं तुम्हाला थोडं जरी वाटलं तर नक्कीच आमच्यापर्यंत या, आपल्याला नक्कीच न्याय द्यायचं काम आपण इथे करून कोणावरती आपण अन्याय होऊ देणार नाही. दुसरा विषय आपल्या सर्वांना माहिती आहे की आता थोड्या वेळापूर्वी या विभागाचे उबाठाचे असलेले उपतालुका प्रमुख त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, दत्ताजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये घर वापसी केलेली आहे आणि त्या सगळ्यांचं आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. ठीक आहे, काही वेळासाठी मतभेद होते, काही वेळाकरता आपले मतभेद झाले होते, परंतु आता हे सगळे मतभेद मिटवून पुन्हा अगोदरसारखं आपल्या माटवण नवानगर गावची शिवसेना ही पुन्हा शंभर टक्के आपण मजबूत केल्यासाठी आपल्या सर्वांचं मनापासून मी इथे आभार मानतो, सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. एकंदरीत आज आजची असलेली वाटचाल आपण ज्यांच्यासमोर निवडणूक लढवली या मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी कदम यांनी देखील शिवसेनेमध्ये काही दिवसांपूर्वी प्रवेश केला. आज ते कार्यक्रमाला येऊ शकले नाही कारण त्यांच्या गाव गावाला त्यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार काही दिवसामध्ये आहे, त्याच्यामुळे तिथे व्यस्त आहे, त्यांनी मला निरोप दिला. पण काल आम्ही अखंड दिवस आम्ही सोबत होतो. परंतु आज संजयजी कदम ज्यांनी आपल्यासोबत निवडणूक लढवली त्यांनी देखील आज आपल्यावरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला ना, कशाकरता केला? संघर्ष नको आहे आपल्या कुठल्या गावामध्ये संघर्ष होऊन गावा आपल्या गावाचा विकास किंवा आपला गती थांबवायची नाहीये, गती वाढली पाहिजे. आमदार असताना आपण जेवढी विकास कामं केली, आज आपल्या आमदार मंत्री असताना आता नक्की जनतेच्या माझ्याकडनं अपेक्षा वाढल्या, ह्या अपेक्षेला खरा आपला तुमचा मंत्री शंभर टक्के खरा उतरेल हा शब्द देखील देतोय. आमदार असताना जेवढी विकास कामं केली त्यापेक्षा चार पटीने जास्त कामं मंत्री असताना आपल्या मतदारसंघामध्ये करून दाखवेल. महत्वाची खाती आपल्याकडे आहेत ना, आज महसूल सारखं खातं आपल्याकडे आहे, वारस तपास असतील, सातबाऱ्याचे कुठल्या उताराच्या अडचणी असतील किंवा तलाठी कार्यालयाचं कुठलंही काम असेल, माझ्या मतदारसंघामधल्या एकाही नागरिकाला त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी. आज तुमच्या मतदारसंघामध्ये महसूलचं राज्यमंत्री पद आहे, साधी गोष्ट नाहीये, हे सगळ्यांना ही संधी उपलब्ध होत नाही. ग्राम विकास मंत्रीपद म्हणजे गावामध्ये होणारी पन्नास हजाराच्या पाखाडीपासून ते गावामध्ये होणाऱ्या पाच कोटीच्या निधीपर्यंत, म्हणजे ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषद पर्यंत सगळी प्रशासकीय यंत्रणा आज आपल्या हाताखाली आहे.
मग अशा वेळेला ग्रामविकास सगळी यंत्रणा आज आपल्याकडे असताना कुठली आपल्या अडचण नाही. म्हणजे जिल्हाधिकारी झाले, जिल्हा परिषद सीईओ झाले आणि गृह खातं म्हटल्यानंतर सगळे पोलीस विभाग आला, म्हणजे आपल्याला दुसरं अजून पाहिजे काय? अशा वेळेला आपल्याला ह्या संधीचा उपयोग आपल्या मतदारसंघाच्या विकास कामांसाठी करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला आपले हे जे पक्षप्रवेश होत आहेत ह्याच्यामुळे आपली शिवसेनेची ताकद वाढते. पण शिवसेनेची ताकद फक्त पक्षप्रवेशाने वाढणार नाही. जो प्रतिनिधी सुर्वे यांनी जो विषय मांडला तो महत्त्वाचा आहे. सदस्य नोंदणी शिवसेनेचे जे काही इथे उपक्रम राबवले जातात या सदस्य नोंदणीमध्ये मला माझा दापोली मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये अव्वल करायचा आहे आणि त्यासाठी मला आपल्या सर्वांची साथ ही आवश्यक आहे. त्यासाठी मला आपल्या सर्वांची साथ ही आवश्यक आहे आणि मला ते साथ आपण देताय याचा मला खरोखर अभिमान आहे. पुन्हा एकदा आज या धरणाचं भूमिपूजन होत असताना मी पुन्हा तर ह्याचाच करतोय की आपण सर्वांनी निश्चिंत राहा, शेतकऱ्यांनी निश्चिंत राहा, कुणावरती मी अन्याय होऊ देणार नाही. एकदा मला वाटतं मी अधिकाऱ्यांना सांगेन, सूचना करेन की आपल्या सर्व शेतकऱ्यांना शिवतरच्या धरणामध्ये आपण गावाकडे आपण घेऊन जा, आपण कशी प्रक्रिया तिथे राबवली तिथल्या लोकांकडे त्यांना पण जरा ऐकू, त्यांना त्यांचा पण आत्मविश्वास वाढेल की आपण कशा पद्धतीने भूसंपादनाची प्रक्रिया आपण तिथे पूर्ण केली आणि रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये. मी अशोकजी सावंत यांचं अभिनंदन करतो, कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी मला वाटतं राज्यामध्ये एका वेळेला जी धरणं मंजूर झाली होती त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघाच्या शिवतरच्या धरणाचं बांधकाम हे त्यांनी रेकॉर्ड ब्रेक त्यामुळे दोन वर्षाच्या आत त्यांनी धरणाचं बांधकाम पूर्ण केलं. आज पाणीसाठा झालेला आहे, आज पाणीसाठा झालाय तिकडे. म्हणून ह्याच ह्या धरणाचं बांधकाम देखील एक गतीने होईल, कुठली त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. मी सहजासहजी कुठल्याच कॉन्ट्रॅक्टरचं मी कधीच कौतुक करत नाही, मी कधीच माझा रेकॉर्ड बघा मागच्या आठ दहा वर्षाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राजकारणात असताना मला आता वीस वर्ष झाले कधीच मी एक अभिनंदन केलं, म्हणून ह्या व्यक्तींचं अभिनंदन ह्या करता केलंय कारण दोन वर्षाच्या आतमध्ये धरणाचं बांधकाम पूर्ण करणं हे सगळ्यांना जमत नाही आणि म्हणून आपलं देखील बांधकाम हे गतीने होईल आणि भूसंपादन देखील गतीने होईल, कोणावरती अन्याय होणार नाही हा विश्वास दर्शवतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम हा अतिशय दोन तीन दिवसाच्या अगोदर आपण हा कार्यक्रम ठरवला होता.